Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवाळीनंतर तुलसी विवाह झाल्यानंतर लग्न सराईला सुरुवात होते आणि लग्न समारंभासाठी नवीन साड्या या हव्याच. लग्न सराईसाठी कोणती साडी घ्यायची हा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी टॉप ट्रेंडिंग बांधणी साड्या घेऊन आले आहे, ज्या तुम्हाला लग्न सराईत रॉयल आणि स्मार्ट लुक देतील. नंबर एक, लाल रंगाची घटचोला बांधणी साडी. लग्न सराई म्हटली की लाल रंगाची साडी क्लासी वाटते. गोटापट्टी वर्क असलेली जरी बांधणी या साड्या ब्रायडल आणि ग्रँड फंक्शनसाठी परफेक्ट आहेत. या साड्या राजेशाही आणि खूपच रॉयल लुक देतात. नंबर दोन, पिवळ्या रंगाची हलकी बांधणी साडी. पिवळ्या रंगाच्या साड्या अंगावर एक प्रकारचे तेज आणतात, त्यामुळे लुक फेअर दिसायला लागतो. घरगुती फंक्शनसाठी पिवळी बांधणी साडी तुम्हाला एक ग्रेसफुल आणि ट्रॅडिशनल लुक देईल. नंबर तीन, हिरव्या रंगाची लेहरिया बांधणी साडी. लेहरिया पॅटर्नच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. यंग आणि मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा लाईट वेट लेहरिया बांधणी साड्या ट्राय करू शकता. हिरव्या रंगाची लेहरिया साडी पार्टीवेअरसाठी परफेक्ट आहे. नंबर चार, प्युअर सिल्क बांधणी साडी. लग्न सराईसाठी प्युअर सिल्क बांधणी साड्यांना वेगळाच रॉयल चार्म आहे. गडद जांभळा रंग किंवा निळा रंग प्युअर सिल्कमध्ये खूप सुंदर दिसतो. प्युअर सिल्क बांधणी साडीमध्ये सध्या खूप सुंदर सुंदर पॅटर्न बघायला मिळतात. नंबर पाच, मॉडर्न टचची बांधणी प्रिंटेड साडी. आजकाल फ्युजन लुकसाठी, आधुनिक दिसण्यासाठी बांधणी प्रिंटेड साड्यांची क्रेज तरुणांमध्ये दिसून येते. या साड्या लाईटवेट, ट्रेंडी आणि बजेट फ्रेंडली असतात. नंबर सहा, मिरर वर्क बांधणी साडी. लग्न सराईमध्ये किंवा पार्टीमध्ये ग्लॅमरस दिसण्यासाठी किंवा सेलिब्रिटी लुक हवा असेल तर अशा मिरर वर्कच्या साड्या तुमच्याकडे असायला हव्यात. अशा मिरर वर्कच्या साड्यांमध्ये तुम्ही खूप चार्मिंग आणि ग्रेसफुल दिसाल. तर मैत्रिणी, या काही होत्या टॉप ट्रेंडिंग साड्या. जर तुम्हाला नवीन बांधणी साडी घ्यायची असेल तर अशा एका सुंदर पॅटर्नची घ्या. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे लिंकवर क्लिक करून तुम्ही स्वतः साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.